बऱ्याच वर्षापूर्वी असाच रायगडचा अभ्यास करत असताना धाकट्या मुलीला घेऊन हा आसमंत फिरत होतो. सहसा या बाजूला कोणी येत नव्हतं, पण मला जिज्ञासा असायची आणि तसे आम्ही इथे खाली उतरत आलो. फक्त एक डॉक्युमेंटेशन माझ्याकडे होतं रायगडचं आणि त्याचा मी शोध घेत होतो. आणि फिरत फिरत आत्ता तुम्ही जिथनं उतरलात तर तिथे पायऱ्या वगैरे दिसतील, त्यामुळे म्हटलं मी प्रॉपर प्लेसवर चाललो आहे. आणि आम्ही दोघंच होतो. तिथे खाली उतरल्यानंतर तिथे ती मुलगी माझी बसली, माझ्याकडे काही कॅमेरे वगैरे नव्हते. आणि मागे बघ बघितल्यानंतर ती म्हणाली, आप्पा इथे भुयार दिसतंय. आणि मग ते माझ्या लक्षात आलं भुयार आहे. नंतर बऱ्याच संस्थांना असं मी घेऊन यायला लागलो. आणि असंच साधारण नोव्हेंबर डिसेंबरची थंडी होती आणि एक संस्थेला गड दाखवत दाखवत इथनं खाली उतरवलं आणि तोपर्यंत साधारण दिवस मावळला होता, सूर्य अगदी क्षितिजावर टेकलेला होता. आणि तो ग्रुप जो होता तो खाली उतरून आला, आतमध्ये गेले, त्यांनी पाहिलं आणि नंतर तुम्ही जसे बसलात तसे इथे येऊन बसले. आणि बसले असताना मी आता बोलायला सुरुवात करणार तर त्याच्यामध्ये आपल्यामध्ये जसं काही एक ॲक्टिव्ह मुलगी, ॲक्टिव्ह मुलगी मुलगा वगैरे आहे, तसा एक माझ्याकडे आला आणि म्हणाला, आप्पा काहीतरी गोंधळ झालाय, कारण आपल्या ह्या वाटेने कोणीच खाली आलं नाही आहे. आपण सगळे पस्तीस जण होतो, पण आता मी मोजतोय तर छत्तीस जण आहे. तर मलाही आश्चर्य वाटलं, म्हटलं आपल्या पाटणा कोण आला? आणि मग सगळे असे तिथे बसले होते. तर एक सिनियर वहिनी हळूच माझ्या कानात येऊन म्हणाले, आप्पा आज अमावास्या आहे.
मी मग म्हटलं का प्रत्येकाने आपले पाय बघा, आणि त्याप्रमाणे पटकन एक मुलगा उठला आणि तो उडी मारून गेला. अशा प्रकारची गंमत काही घडलं नाहीये, फक्त तुम्ही तुमचे पाय तपासून घ्या. म्हणजे उगाच बरं ते जाऊन द्या. समोर जो दिसतोय सगळ्यात उंच तसाच रायगड होता. तो गुहिरी पर्वत आहे, सगळ्यात उंच दिसतोय तो. त्याच्या पुढे एक रांग अशी पुढे आलेली दिसते तुटक तुटक, त्याला काळकाईचा डोंगर असं म्हणतात. आणि त्याचा एक पार्ट इथपर्यंत येतोय आपल्याकडे, त्याला पोटल्याचा डोंगर म्हणतात. काळकाई याचा अर्थ यमाची आई. राजगडवर काळेश्वरी आहे आणि काळकाईची चौकी असा जुन्या कागदपत्रामध्ये उल्लेख मिळाला होता. तर तुम्ही जे बसलाय तो चौथरा ही त्यावेळेची चौकी आहे, कारण हा जो ड्रॉप आहे इथून कोणी वर येऊ नये म्हणून या ठिकाणी ती चौकी निर्माण केलेली होती. बाकी सगळी ही भीषणता जी आहे ती अशाच प्रकारची होती. नंतर नीट बघा आता मी काय सांगतोय, हे खाली जे रोपवेचं हे दिसतंय उतरताना वगैरे, ते हिरकणीचं गाव आहे. काही वर्षापूर्वी ते काहीच नव्हतं. सतराशे तेहतीसच्या दरम्यान रायगडवर एक युद्ध झालं. बाजीराव चिमाजी आप्पा यांनी या भागाला वेढा घातला होता आणि सिद्धीचा मुलगा बहुतेक सात नाही असा कोणता तरी एक आहे, तो त्या रायगडवाडीत होता. तर त्यांनी त्याच्यावर हल्ला केला, रायगडवाडी जिंकली. हे वरती असलेल्या जावजी लाड, आपल्यापर्यंत कोण एक लाड आहे हा, तर जावजी लाड ह्याचे जे फोर फादर आहेत हे महाराजांचे सरदार आहेत हजारी. हा पण तटस्थ सरनोबत होता. त्याने बघितलं आणि त्याला त्वेष आला, त्याने दरवाजा उघडला आणि आपण ज्या मदार मोर्चावर थांबलो होतो तिथे सिद्धीची चौकी होती, त्याच्यावर त्याने हल्ला केला. हल्ला केल्यावर ते पळायला लागले, पण त्यांनी खाली बघितलं रायगडवाडी आणि पाचाडच्या बाजूला मराठ्यांचा जोर आहे, म्हणून ते वाळूसुरेच्या खिंडीतनं जिथनं हिरकणी खाली गेली तिथं गाव आहे त्या बाजूला आले. तर आत्ता तुम्हाला थोडंसं ते गजबजलेलं दिसतंय, पण पूर्वी त्या बाजूला काही नव्हतं. नंतर बघा तर तिथे आले आणि तिथे जी चौकी होती सिद्धीची, त्यांची साथ मिळाल्यानंतर जावजी लाडची आणि त्या लोकांचा मोठा संग्राम झाला. हे इतिहासाच्या कागदपत्रांनी नोंदलंय. ह्या ट्रेक क्षितिज सारखी एक संस्था मला घेऊन रायगड प्रदक्षिणाला आली होती आणि लहानपणापासून ती मुलगी बरोबर होती. आम्ही जरा पुढे जरा चालत आलो आणि एका करवंदाच्या जाळीकडे आम्ही बसलो. तर असंच निरीक्षण करता करता, हे मुद्दाम तुम्हाला सांगतोय, तुमची निरीक्षण, एका करवंदीच्या जाळीमध्ये एक चौथरा दिसला.
तर तिने मला म्हणा, मुलगी म्हणाली आप्पा इथे काहीतरी आहे. मग आम्ही त्या जाळ्या बाजूला केल्या आणि बघितलं तर ढाल तलवार घेतलेला एक वीर त्या चौथऱ्यावर होता आणि वरती दिवली लावण्यासाठी, दिवटी पेटवण्यासाठी म्हणून अशी दगडाची पणती होती. अत्यंत उपेक्षित अशी होती. यज्ञी ज्ञानी देवनी निजशिर घडिले मानवतेचे मंदिर, परितयांच्या दहन भूमीवर नाही चिरा नाही पणती. तर मी ते बघितलं सगळं आणि नंतर माझ्याकडचे कागदपत्र जोडले आणि मग मला आठवलं का त्याच्यामध्ये लिहिलं होतं तो जावजी लाड मारला गेला होता. आणि नंतर परत आलो, परत परत येत होतो तर इथे एक गाव आहे बघा वरती, त्या गावामध्ये आजही लाड लोक आहेत तिथे आणि त्यांचे म्हणजे त्याचे त्यांचा तो पूर्वज असावा. अशा प्रकारे त्या समाधीचा शोध लागला. पुढे मागे जर तुम्ही त्या बाजूला गेलात तर मुद्दाम ती समाधी बघा. हातात ढाल तलवार घेतलेला तो आणि वरच्या पणतीमध्ये वाद करायला काही नाहीये. आणि ते जे लाड लोक आहेत हे काही बोलायलाही तयार नाही आणि इतक्या दूरवर मी जाऊ शकत नाही. नीट उभं राहून बघितल्यानंतर तुम्हाला एक डांबरी रस्ता दिसेल तो त्या गावापर्यंत. आणि हा जो पोटल्याचा डोंगर आहे तो पोटल्याचा डोंगर आपले काही मित्र आता भवानी कड्याकडे जाऊन आले. अच्छा, ती बाजू याच्या मधल्या जागेमध्ये आज उन्हाळ्यातही भर दुपारी सूर्यकिरण जमिनीला स्पर्श करत नाही, एवढं घनदाट जंगल आहे. फक्त ज्यावेळेला तुम्ही प्रदक्षिणा घालता काही मनुष्यवस्ती वगैरे काही नाही आहे. तर अशा प्रकारची भीषणता त्या जंगलामध्ये आजही आहे. आणि हा जो आहे तो काळकाईचा चौथरा, कदाचित ती काळूबाई काळेश्वरी वगैरे कुठेतरी मूर्ती मिळेल म्हणून शोध घेतला, परंतु ती वाहत्या पाण्याबरोबर कदाचित खाली गेली असेल किंवा तिचा तांदळा रॉक फॉर्मेशनमध्ये असेल. तर अशा प्रकारचं शोध तुम्ही घ्यायला पाहिजे. आज माझं हे भाग्य आहे का <clears throat> trek क्षितिजने हे मुद्दाम कबूल केलं का आम्ही इथे येतो. हिरकणी टोकावर जाणं खूप इझी आहे, पण इथे सहसा कोणी आता बघितलं तर आपल्याला वाट शोधावी लागली. हळूहळू नंतर ती उन्हाळ्यामध्ये थोडी पाऊल वाट तयार होते. तर तुम्ही इथे असं असं यायचं आणि जितकं सेफ्टी असेल तिथनं आता उठून जायला हरकत नाही आहे, जास्त नको, ज्यांना भीती वाटत असेल त्यांनी झोपून, पण खालची गावं ही जे वस्ती वगैरे दिसते हे सगळं आसमंत वगैरे बघून मग आपण परत फिरूया. चला.
डाव्या हाताला.
जी दोन झाडं दिसत आहेत तिथे या बाजूला वाडा होता आणि तो बाळाजी आवजी चिटणीस, ती फॅमिली मोठी होती, त्याला तीन मुलगे होते. पुढे त्याच्या मोठ्या मुलाला आणि संभाजीराजांना हे महाराजांनी मारलं अण्णाजी दत्तो बरोबर, पण त्याच्या दोन नंबर मुलाने खंडोजी बल्लाळ त्याने गोव्याच्या मोहिमेमध्ये संभाजीराजांना वाचवलं. हे एकमेव कुटुंब या ठिकाणी जे व्ही आय पी होतं, काल मी दुकानाला दाखवलं, त्याला पालखीचा मान मिळाला, ते त्या झाडाच्या तिथे त्यांचं अजूनही उत्खनन झालेलं आहे, मोठा चौथरा आहे. काल रात्री आपल्याकडे बाळासाहेब ठाकरेंनी एक हेर पाठवलंय त्या गडावरची त्यांची जागा शोधायला. तो मला विचारत होता आणि कुठे हा तो मला विचारत होता का इथे, तर म्हटलं आहे तुमचंही खूप आहे. तर ती ती जागा जी आहे यांना खाली, कारण हे महाराजांचं अत्यंत आवडतं कुटुंब होतं, तूही नीट ऐक रे. आणि खाली त्यांना जाताना मी तुम्हाला दाखवतो, त्या कुशावर्तासारखा एक तलाव दिलाय आणि यांची सगळी फॅमिली त्या तलावाचा वापर करत होती. त्या तलावाच्या आगमन आणि निर्गमन प्रसंगी गोमुख आहे, त्यामुळे तो पवित्र तलाव आहे. परंतु मायबाप सरकारने काही त्याचं उत्खनन केलेलं नाही आहे. आणि आता आपण बाकी जातोय तिथे काही नव्हतं, तिथून आता आपण खाली उतरून त्या शेवटच्या टप्प्यापर्यंत जाणार आहोत, तिथनंही खाली उतरणार आहोत. नाही, ती विष्ठा पडली का त्याच्यावर माती टाकून सोनखत तयार करायचं आणि ही झाडं फळं फुलं हे स्त्रियांना ज्यावेळी वेळ असेल त्यावेळेला इथे फिरायचा आणि दर्शनासाठी आहे त्यांच्या.
आउटलेट.
हे इथेच होतं की जागा वेगळी होती?
आता ते काही माहिती नाही.
एक क्वेश्चन, जसं मुघलांकडे स्त्रियांच्या संरक्षणासाठी वेगळे संरक्षक वगैरे असायचे, तसं मराठ्यांकडे काही?
मराठ्यांचा इथे काय प्रश्न येणार नाही, कारण रायगड ही कॅपिटल आहे, वरती अलाउडच नाही आहे ना कोणाला. Only civil officer, legal adviser Brahmin, ministry आणि त्यांचे अंगरक्षक आणि तटबंदीवरचे पहारेकरी.
स्वयंपाकी वगैरे माझे असेल.
पण या बाजूला कोणीच नव्हतं, स्त्रियांना कोणापासून धोकाच नव्हता. मग महाराजांचा जन्म कशाला? कारण महाराजांचा तेवढा दरारा होता, कोणी जाणंच शक्य नाही आहे. आणि या दरवाज्यात त्या खाली उतरायच्या, कारण ते त्यांचे काल जे महाल
मग
हा, महाल बघितले.
बघितले ते ते शेवटचा जो महाल आहे तो येसुबाईचा, कारण ती सून होती.
हा,
आणि पुढचे महाराजांच्या राण्यांचे, एक आहे तो जेवण जेवणघर आणि एक कोठार, आणि मधला त्यांच्या समोर त्यांच्या सर्वंट राहायच्या.
जेवणाचा कोठार आणि
आणि या स्त्रियांच्या बरोबर त्यांच्या दाशी असायच्या. कारण ज्या वेळेला तुझं लग्न झालं का?
हो, मगाशी फोटो काढत होतो तुमच्यासोबत.
हरकत नाही.
नाही, तुम्ही सांगितले ते.
नाही नाही हा.
हा.
तर सात वर्षाची मुलगी असली का तिथं दहा वर्षाच्या मुलाशी लग्न व्हायचं, नाही तर तू उगाच घरी जाऊन आरडाओरड करशील, अजून माझं केलं नाही, माझं केलं नाही असं. तर आणि मग त्यावेळी ती ड्यू झाली, एम सी पिरियड आला का तिचे वडील तिला दोन मुली खरेदी करायच्या आणि तिच्या दाशी म्हणून द्यायची. आणि त्या वयात आल्या मग कोणाशी तरी त्यांची लग्न व्हायची, मग परत दुसऱ्या मुली. फक्त स्त्रियांचाच वावर इथे होता. अच्छा, आता हे जे दिसतंय हे एम टी डी सीचे बंगलो आहे सगळे. आणि ते जे कोसळलेलं दिसतंय आता जाताना दिसेल ते एम टी डी सीने बांधलेलं हॉल आहे, हे त्यांचं हॉटेल आहे एम टी डी सीचं. चला.